कोकण पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल, निवडणुकीतील चुरस वाढली. कोकण पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. कोकण भवनमधील विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात अर्ज भरण्यात आले. यावेळी महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख लोकप्रतिनिधींबरोबरच कोकणातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघात चुरस वाढलेली पाहायला मिळत आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून संजय मोरे, भाजपकडून तिसऱ्यांदा उमेदवार म्हणून रिंगणात आलेले विद्यमान आमदार निरंजन डावखरे, ठाकरेंच्या शिवसेनेकडून किशोर जैन तर काँग्रेसकडून रमेश कीर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मनसेचे अभिजित पानसे यांनी निवडणुकीत माघार घेतल्याने फायदा कोणाला होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
बऱ्याच पक्षाच्या बऱ्याच अपक्षांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे कालपर्यंत. आजही काही लोक भरतील. मी त्यातला आहे पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून आणि पक्षाचे आमचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांनी आमच्या मुंबईकरांवर जबाबदारी सोपवली आणि मुंबईकरांवर जी जबाबदारी सोपवलेली आहे त्याचा प्रतिनिधी म्हणून मी आहे आणि माझं काम आहे आणि आमच्या मुंबईकर कार्यकर्त्यांचं, सहकाऱ्यांचं की पक्षाने विश्वास टाकलेला आहे, त्याचा आपण त्यांना कुठे विश्वासाला तडा जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये विधान परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा कार्यकर्ता जाऊन बसला पाहिजे, शिक्षणाचे, शिक्षकांचे प्रश्न सोडवले. त्यापुढे तर पहिली गोष्ट आहे की डिस्पॅरिटी, पहिली गोष्ट आहे की शिक्षकांना प्रश्न, आपले प्रश्न, पगार माझा वाढवून द्यावा ही मागणी मागावी लागते. माझं पहिलं काम ते असेल. पेन्शनचा विषय फार महत्त्वाचा आहे. नंतर तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये आरोग्याच्या संदर्भामध्ये शिक्षकांना मेडिक्लेम तुम्ही फुकट दिलं पाहिजे, सरकारने पैसे दिले पाहिजे. संस्था चालक कुठून पैसे देणार? तुम्ही संस्था चालकाला जे पैसे आहेत शिक्षणाचे, शिक्षकाच्या पगाराचे, सरकारने पैसे दिले पाहिजे. लाखो कोटी रुपयाचं बजेट आहे, किती पैसे जाणार आहे? शिक्षणासारख्या आणि आरोग्यासारख्या विषयासाठी आम्ही जर पैसे खर्च करणार नसतो तर मग आम्ही नेमके कशासाठी पैसे खर्च करणार आहे? आणि एकदा चांगले लोक शिकले, त्यांना चांगल्या मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध करून दिल्या तर ही लोकशाही खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी घटना जी लिहिली त्याला खरा न्याय दिल्यासारखा.
थर्ड टाइम तुम्ही अर्ज भरत आहात, काय म्हणाल?
शर्मा. भाईंदर, शर्मा, शर्मा बघ भाईंदर.
मधुकर मोपे.
नाही, हा मोपे आहे, मोपे आलाय.
माननीय फडणवीस साहेबांचा, माननीय साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी तिसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये मला उमेदवारी देऊन हा मतदारसंघामध्ये संधी दिलेली आहे.
वर्गे.
त्याचबरोबर राजसाहेब ठाकरे यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी यांच्या मोठ्या मनाने मला या मतदारसंघामध्ये आशीर्वाद दिलेला आहे. मी अभिजित असतील, अभिजित पानसे असतील, यांचेही आभार व्यक्त करतो की मोठ्या मनाने त्यांनी या मतदारसंघामध्ये मला नेतृत्व केलं आहे. आपण बघितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो आलेख भारतीय जनता पार्टीचा होता, त्याची खऱ्या अर्थाने शिल्पकार माननीय यांच्या नेतृत्वामध्ये याही वेळेस कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये फार मोठं यश आपल्याला भेटेल. माननीय राणेसाहेब आहेत, माननीय तटकरे साहेब आहेत, यांच्या माध्यमाने ही फार मोठी ताकद या पदवीधर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मागे उभी आहे.
सर, महाराष्ट्रात जरी फटका बसला असेल तरी विशेषतः कोकणामध्ये महायुतीला मोठं यश मिळालेलं आहे आणि त्याचा कुठेतरी फायदा होईल तुमच्या निवडणुकीत.
निश्चितपणे कोकणामध्ये जे यश भारतीय जनता पार्टीला आलेलं आहे, 4 तारखेला त्याचं आपल्याला या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये फार मोठा फायदा.
वर्गे.
तर महायुतीतल्या सर्वच पक्षांनी आहे ते उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, काय म्हणाल, काय अडचण निर्माण?
आणि मला आमच्या नेत्यांवरती पूर्ण विश्वास आहे. आमच्या पक्षाचे जे सर्वोच्च नेते आहेत ते या संदर्भात एकत्र बसून निश्चितपणे निर्णय घेतील आणि मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीची पूर्ण ताकद या मतदारसंघामध्ये ताकदीने मला निवडून आणण्यासाठी मदत होईल.
सर, सिंधुदुर्गच्या सीटवरून कुठेतरी राणे आणि सामंतांमध्ये थोडं तोतू मैमाय चाललेलं आहे, परिणाम होईल तुमच्या निवडणुकीवर?
त्याच्यामध्ये मी बोलणं काय, दोघेही मोठे नेते.
सर, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे, कशा प्रकारे पाठिंबा असेल तुम्हाला? 26 तारखेला मतदान आहे, कशा प्रकारे मुंबईमधून पाठिंबा मिळेल?
कोकण पदवीधरची निवडणुकीसाठी मी उमेदवार उभा आहे आणि तुम्ही बघताय फॉर्म भरताना सगळा जो कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे.
कोकण
किशोर
कोकण पदवीधरमध्ये लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला परिवर्तन करायचं आहे आणि तोच जोश आज फॉर्म भरताना कालच्या एका मेसेजमध्ये फक्त मेसेज दिल्यानंतर सुद्धा कोकणातनं संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले की पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार.
किशोरजी, पण महाविकास आघाडीकडून रमेश कीर यांचं नाव समोर येत होतं, त्यांनी देखील अर्ज भरलेला आहे, आपण देखील भरताय, काय समजायचं?
आणि अमित सरैया यांनी देखील अर्ज
अमित सराय यांनी देखील अर्ज भरलेला.
बघा, लोकशाहीची प्रक्रिया ही अर्ज कोणी भरू शकतो.
भरलेला आहे.
आता काल परवा मध्ये महायुतीमध्ये पण भरपूर नावं होती आणि आता आज ती नावं कमी झालेली दिसतात, त्यांच्यात पण अपक्ष वगैरे वेगवेगळे फॉर्म आलेले आहेत आणि म्हणून निवडणुकीचा माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्याच्यानंतर जे शिल्लक राहतील ते खरे उमेदवार. आणि मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या ठिकाणी या कोकण पदवीधरमध्ये होणार हा विश्वास मला आहे.
आता
ज्या प्रकारे अभिजित पानसे यांनी माघार घेतली आधीच, अर्ज भरायच्या आधीच, त्या प्रकारे काँग्रेस आणि इतर पक्ष माघार घेतली कसं?
नाही, मी सगळ्यांचं नाही बोलणार. मी तुम्हाला एकच सांगितलं की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या कोकण पदवीधरमध्ये राहणार आहे.
पण इथे एक संघर्ष पाहायला मिळाला, भाजपचे कार्यकर्ते विरुद्ध तुमचे कार्यकर्ते, मोदी
आणि तुमचे कार्यकर्ते.
ठाकरे विरुद्ध मोदी अशी घोषणाबाजी वगैरे झाली, पोलीसमध्ये आले.
विरुद्ध ठाकरे असं चालू होतं.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला. इथे फक्त उबाठाचाच आवाज होता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके.
महाविकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते कोकण भवनमध्ये आमने सामने आलेले पाहायला मिळाले. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.